जालना लोकसभा मतदारसंघाचे भाजपा महायुतीचे लोकप्रिय उमेदवार केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या प्रचारार्थ फुलंब्री तालुक्यातील प्रचार दौरा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील पाल गणातील पाल, लिहा, बाभुळगाव, मालोदेचीवाडी, कान्होरी, मसला, दरी, लहाण्याचीवाडी, डोंगरगाव, कवाड, वाघलगाव, पाथरी, वाकोद या संपूर्ण गावात मतदारांच्या भेटी घेतल्या. यावेळी महायुतीच्या उमेदवारास प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले. यावेळी मतदारांचा मोठा प्रतिसाद दिसून आला. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष सुहास भाऊ शिरसाट, माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजी महाराज पाथरीकर, जिल्हा सरचिटणीस सोईश्वरताई अभिषेक गाडेकर, नाथा आप्पा काकडे, आप्पासाहेब काकडे, राजेंद्र डकले, रोशन अवसरमल, अभिषेक गाडेकर, सविता नवले, संतोष जाधव, कलीम पटेल, राजेंद्र काळे, तेजस डकले, पांडुरंग मालोदे, समाधान नवले, नवनाथ वखरे आदींसह मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. जालना लोकसभेच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीचे महायुती अधिकृत उमेदवार केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या प्रचाराच्या वेळी ग्रामस्थांनी मोठा प्रतिसाद दिला. आदींसह मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. भगवा महाराष्ट्र न्यूज, छत्रपती संभाजीनगर.